पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
मी तुम्हाला तुम्ही ख्रिस्तात कोण आहात हे शिकवते आणि या सगळ्याचा अर्थ काय आहे, तर जर तुम्ही याकडे पाहिलं तर बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी बायबलमध्ये आहेत. आपण ख्रिस्तामध्ये नीतिमान बनवले गेलो आहोत, आपण ख्रिस्तामध्ये विकत घेतलो आहोत आणि ख्रिस्तामध्ये आपण स्वर्गीय राज्यातील प्रत्येक आध्यात्मिक आशीर्वादांसाठी आशीर्वादित केले गेलो आहोत. ख्रिस्तामध्ये, ख्रिस्तामध्ये, ख्रिस्तामध्ये. आणि एक छोटीशी धार्मिक म्हण आहे ज्याकडे आपण फारसं लक्ष देत नाही आणि कधी कधी आपण तितकंसं खोलातही शिरत नाही. म्हणून मी नेहमी लोकांना सांगते, तुम्हाला हे माहीत असायला हवं तुम्ही ख्रिस्तात कोण आहात. जर तुम्हाला खरोखर स्वतःत आनंदित राहायचं असेल तर लोकांद्वारे चालवले किंवा नियंत्रित केलेले राहायचं नसेल तर भयात राहू नका, लोकांना खुश करणारे बनू नका. तुम्हाला कळेल तुम्ही ख्रिस्तात कोण आहात ते. बऱ्याचशा ख्रिस्ती लोकांच्या खरोखर हे लक्षातच येत नाही की खरोखर त्यांच्याकडे काय आहे, ख्रिस्तामध्ये त्यांचा वारसा हक्क काय आहे आणि खरोखर त्यांना काय उपलब्ध आहे विश्वासाद्वारे. खरोखर आपण या पृथ्वीवर सगळ्यात आनंदी अशी व्यक्ती असायला हवं. किती जणांना हे ठाऊक आहे? म्हणजे जर तुम्हाला खरोखर ठाऊक आहे की ख्रिस्तात तुम्ही कोण आहात तर तुमच्या चेहऱ्यावर हसू असायला हवं. तुम्ही चांगलं फळ द्याल, तुमचं आयुष्य कुरकुर आणि तक्रारीत घालवणार नाही आणि तुम्ही धाडसी आणि साहसी असायला हवं. नवीन गोष्टी करण्यास पाऊल उचलायला हवं. आधी कुणी केल्या नसतील अशा गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. अपयशाला घाबरू नका. अद्भुत, धाडसी, साहसी आयुष्य जगा आणि तुमच्या प्रार्थनाही धैर्यवान असतील मग. आणि त्या गोष्टी मागा ज्या तुम्हाला विलक्षणरित्या आकर्षित करतात, कारण देवाला ज्याचा तुम्ही केवळ विचार किंवा कल्पना करता त्यापेक्षा अधिक तुमच्यासाठी करायला आवडतं. पण सैतानाला एक गोष्ट करायला आवडते आणि ती म्हणजे तुमचा नाश करणं. तो तुम्हाला आकुंचित करू इच्छितो. त्याला वाटतं आपल्याला वाटावं आपल्यात काहीतरी उणीव आहे, आपण कमी आहोत, म्हणजे आपण कधीच काही करणार नाही. प्रत्यक्षात हे शास्त्रात आपण बऱ्याचदा पाहतो. तर बघूया यिर्मया अध्याय 29 वचन 6. आम्ही ही सगळी वचनं तुमच्यासाठी स्क्रीनवर दाखवणार आहोत. हे खरं तर तुम्ही तुमच्या शास्त्रात शोधणं चांगलं आहे, पण कधी कधी अशा सभांमध्ये जेव्हा मी हे सांगते प्रत्येकासाठी थांबणं जरा कठीण होतं. तेव्हा पाहूया, बायका करून पुत्र व कन्या यांस जन्म द्या. आपल्या पुत्रांस बायका करून द्या आणि आपल्या कन्यांस नवरे करून द्या, म्हणजे त्यांस पुत्र व कन्या होतील. तुमची तेथे वाढ होऊ द्या, क्षय होऊ देऊ नका. परमेश्वराला आपली वाढ करायची आहे. तो तुमच्या साधनांची वाढ करू इच्छितो. आपली वाढ व्हावी अशी त्याची मनीषा आहे. आणि ही शेवटची ओळ बघा, क्षय होऊ देऊ नका.
क्षय होऊ देऊ नका. तुमच्या पैशाचा ऱ्हास व्हावा असं देवाला वाटत नाही. तुमच्या बौद्धिक क्षमतेचा ऱ्हास व्हावा असं देवाला वाटत नाही. तुमच्या कल्पकतेचा ऱ्हास व्हावा असं देवाला वाटत नाही. त्याला वाटत नाही तुमचा कुठल्याही प्रकारे, कुठल्याही मार्गाने कसाही ऱ्हास व्हावा. आणि हा विचारही करू नका की जेव्हा तुम्ही वृद्ध व्हाल सगळ्याच गोष्टींचा ऱ्हास होणार. या सैतानाच्या लबाडीशी तुम्हाला झगडायचं आहे तेव्हा तुम्ही केवळ असं जगू नका. आता तुम्ही वृद्ध झाल्यावर गोष्टी बदलतात का? हो, बदलतातच. पण तुम्ही काळजी घ्यायला हवी की तुम्ही केवळ हा निर्णय घेता कामा नये की जेव्हा तुम्ही 65चे व्हाल तुमचं आयुष्य संपलेलं असेल. मोशेने 80व्या वर्षापर्यंत सुरुवातही केली नव्हती. आमेन. मी एका स्त्रीशी बोलले, हे घडलं तेव्हा ती किती वर्षांची होती हे मी आता विसरले, पण मला वाटतं ती 70ची होती बहुतेक, आठवते मला, आणि कदाचित 80च्या आसपासही असेल. ती म्हणाली कुठेतरी एका सभेत होती, त्या वयात देव तिच्याशी बोलला. तिला म्हणाला आफ्रिकेमध्ये एक अनाथालय सुरू कर, आणि तिने जाऊन ते सुरू केलं. आता एक सांगू, बरेचसे लोक बुद्धीनेच मूर्छित होतात आणि विचार करतात काही झालं तरी मी हे करू शकणार नाही. आपल्याला मोठ्या प्रमाणात आत्मिक होण्याची गरज आहे. सैतानाला आपल्या जीवनातल्या कशाचाही ऱ्हास करू देता कामा नये. तेव्हा जर तुमच्या आयुष्यात काही असेल ज्यामुळे तुम्हाला वाटतंय की तुम्ही आकुंचन पावताय, तुमचं चैतन्य, तुमची ताकद, तुमची कल्पकता, तुमचं धैर्य, काहीही, तर मी आज ते हलवून टाकू इच्छिते आणि निर्णय घ्या की तुम्ही देवाचं लेकरू आहात, राज्याचे वारसदार आहात, संयुक्त वारस येशू ख्रिस्ताबरोबर. प्रत्येक गोष्ट जी त्याने आणली आणि त्याच्या रक्ताद्वारे ती विकत घेतली आहे, तो तुमचाही अधिकार आहेच. तुम्हाला तो प्राप्त करावा लागत नाही किंवा लायकी नसली तरी तो तुम्हाला देण्यात आला एक मोफत भेट म्हणून. मला तुम्हाला सांगायचंय, ज्या ज्यावेळी सैतान तुम्हाला सांगू पाहतो की तुम्ही ते नाही, तुम्ही म्हणायची गरज आहे, मी देवाचं लेकरू आहे आणि मी ख्रिस्तामध्ये आहे आणि ही एक अशी जागा आहे की तू मला स्वतःबाबत कमी लेखू शकणार नाहीस. पहिलं शमुवेल अध्याय 17 वचन 26. दावीद तरुण मुलगा होता ज्याचे देवाबरोबर अतिशय घनिष्ठ संबंध होते. देवाला त्याला राजा करण्याची योजना होती. केवळ देवालाच सगळं ठाऊक आहे. या सभागृहातील प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीतली देवाची योजना काय आहे, तुमच्या वंशासाठी, तुमच्या मुलांसाठीचीही देवाची प्रत्येकासाठी उत्तम अशी योजना आहे. आणि आपल्या स्वतःच्या राज्यात आपण सगळ्यांनी सर्वोत्तम गोष्टी, म्हणजे वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या असतील, पण जर तुम्ही पालक असाल तर सर्वोत्तम पालक बना.
जर तुम्ही फॅक्टरीत एखादी मशीन हाताळत असाल तर त्या फॅक्टरीतील सर्वात उत्तम मशीन ऑपरेटर बना. जे तुम्ही बनवू शकता, जे तुम्ही करू शकता, तुम्हाला शक्य होईल ते उत्तम करा आणि ते देवाच्या गौरवासाठी करा. तर दावीद मेंढपाळ होता जो राजा झाला आणि मला वाटतं दाविदाला स्वतःमध्ये महानता जाणवत होती आणि मला वाटतं तसं जर तुम्ही सभोवताली पाहिलं तुम्हाला स्वतःच्या आतही ती जाणवेल. तुमच्या बाबतीत प्रत्येकजण काय म्हणतोय याचा विचार करणं थांबवा आणि शोधा की देव तुमच्या बाबतीत काय म्हणतोय. तर मग तुमच्या आत जी महानता सामावली आहे त्याला स्पर्श कराल तुम्ही. आणि दाविदाला ती महानता फार पूर्वीच जाणवली होती, अगदी तो राजा म्हणून त्याचा अभिषेक होण्यापूर्वी किंवा अगदी खात्रीने काय घडणार आहे हे माहिती होण्याआधी त्याला ती महानता जाणवली. आणि तिथे युद्ध सुरू होतं आणि महावीर गल्ल्यात इस्रायलच्या सैन्यावर चालून आला आणि ते सगळे दबकून आणि मागे हटून कमी होत गेले, आकुंचित होऊ लागले आणि धैर्यही गमावून बसले. पण त्याचं या प्रकारचं वागणं दाविदाला खटकलं आणि म्हणून त्याला युद्धभूमीवर जाऊन पाहायचं होतं की काय चाललंय ते. आणि त्याने एक प्रश्न विचारला, गल्ल्याथचा वध करणाऱ्या मनुष्यास काय मिळेल? बघूया पहिलं शमुवेल अध्याय 17 वचन 26. आसपास उभे असणाऱ्या लोकांस दाविदाने विचारले, या पलिष्ट्यास मारून इस्राएलाची अप्रतिष्ठा दूर करणाऱ्या मनुष्यास काय मिळेल? आता बघा, अप्रतिष्ठा ही शरम आणि दोष आहे आणि तो मुख्यतः म्हणतोय आपल्यासारख्या देवाच्या मुलांसाठी हे लाजीरवाण आहे की या राक्षसाला पाठ दाखवणं. जर तुम्हाला तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल करायचा असेल तर या राक्षसाला तुम्हाला मारावंच लागेल. तुम्हाला असल्या राक्षसांकडून पराभूत होऊन चालणार नाही, तुम्हाला त्यांच्याशी सामना करावा लागेल. पुढे बघूया काय म्हणतोय तो. तर कोण हा असुंती पलिष्टी मनुष्य? त्याने जिवंत देवाच्या सेवा तुच्छ लेखाव्यात काय? तुच्छ लेखाव्यात काय? आता बघा, दावीद बोलत होता, एक प्रकारे कहाणीच होती. तो म्हणतोय, पुढचं वचन बघू. तो त्या लोकांशी भाषण करीत होता, हे त्याचा वडील भाऊ अलियाब याने ऐकले. तेव्हा तो दाविदावर संतापला. या ठिकाणी तुम्हाला द्वेष बघायला मिळतोय. तो म्हणाला की तू इथे आलास कशाला? आता लक्ष द्या, थोडीशी शेरडे मेंढरे आहेत, ती रानात तू कुणाच्या हवाली केली आहेस? आणि बघा या ठिकाणी लगेचच आपल्याला बघायला मिळतं, तो दाविदाला अपमानित करतो, त्याला स्वतःला लहान आणि खुजा वाटायला लावतो आणि जे काही तो करतोय ते किती व्यर्थ आणि फालतू आहे की त्याने हा विचार देखील करू नये की आपण त्या राक्षसाशी युद्ध करावं. पण बघा, दाविदाला ठाऊक होतं की आपण कोण आहोत, आपलं देवाबरोबर नातं काय आहे. आणि म्हणून येशू अजून आला नव्हता, पण त्याचं देवाशी घनिष्ठ नातं होतं. अजून पुढे बघूया.
आता अलियाब त्याला दोष देतोय आणि सैतान हा भावंडांना दोष देणारा असतो. तुझी घमेंड आणि तुझ्या मनाचा उद्दामपणा मी जाणू नये. तू केवळ लढाई पाहण्यास येथे आला आहेस. आणि दावीद असं म्हणाला, मी काय केलं, मी काय केलं? मला हे आवडतं. <laughs> दुसऱ्या शब्दात त्याला त्याच्या भावाच्या असल्या स्वभावाची जाणीव होती. आणि बघा, मी एक सांगू का, जर तुम्हाला देवासाठी खरंच काही करायचं असेल तर तुम्हालाही वेळोवेळी सैतान वापर करत असलेल्या अशा लोकांची जे तुमच्या विरोधात जातात किंवा तुम्हाला निराश करतात किंवा तुम्हाला खरंच करण्यासारखं जे आहे ते करण्यासाठी दुसरा कुठलाही मार्ग नाही असं म्हणायला भाग पाडतात, ते लक्षात घ्या तुम्ही. आता जर आपण पुढे वाचत गेलो तर दिसून येईल की अलियाब दाविदाला सतत रागवतोय आणि यावर दाविदाने काय केलं ते बायबल सांगतं, जे मला आवडतं. आज आपणही हेच करायला शिकणार आहोत. ते म्हणतं की दावीद अलियाबपासून वळला आणि तो जे करत होता ते करत राहिला. बघा, आज आपणही हेच करायला शिकणार आहोत. जेव्हा आपला विश्वास असतो, आपल्याला काही कार्य करायचं आहे आणि आपलं एक स्वप्न आहे, लक्ष आहे, एक योजना, एक दृष्टांत आहे. म्हणजे जर आज तुम्हाला वाटत असेल की खरंच घर स्वच्छ करायचंय, परवा नाही सैतान येऊन तुम्हाला निराश करेल आणि म्हणेल की बघ हा पसारा, आज तरी हा सगळा आवरण्याचा कोणताच मार्ग नाही, सैतानासोबत बसून मीटिंग करू नका, त्याच्यापासून दूर व्हा, त्याचं काहीही ऐकू नका, त्याला म्हणा मला बोलायचंच नाही, त्याला म्हणा की ठीक आहे, कुठेतरी लपून तू बघत बस, कारण मी हे करणारच आहे ख्रिस्ताद्वारे जो मला सामर्थ्य पुरवतो. सैतानापासून दूर व्हा. नेहमीच आपण येशूला असं करताना पाहतो. तो बरं करायचा, मेलेल्यांना उठवायचा आणि लोक वाईट साईड बोलायचे. तो त्याच्या मार्गाने जात असताना वाटेत मेलेल्या मुलीला जिवंत त्याने केलं. पुढे जाताना वाटेत एका स्त्रीला आरोग्यदान दिलं. आणि एक सांगू का, ती आजारी होती, मध्यंतरी ती मरणही पावली. आणि मग सगळे लोक आले आणि म्हणू लागले की आता तू येऊन काही उपयोग नाही करणार, आता खूप उशीर झालाय, ती मरण पावली आहे. बायबल सांगतं येशूने त्यांचं बोलणं ऐकलं, तिकडे दुर्लक्ष केलं. म्हणजे बघा, तुम्ही सुद्धा सैतानाचं ऐकू शकता, पण त्याकडे लक्ष द्यायची गरज नाहीये. आपण जर केवळ सहजपणे देववचनात वाचत असू की सैतान फसवणार आहे, तर तो किती वेडेपण आहे की तो जे बोलतो त्यावर आपण विश्वास ठेवत राहतो. मी खूप निराश झाले कारण सैतानाने मला सांगितलं याला काहीच अर्थ नाही, काहीच अर्थ नाहीये. आपण शास्त्रे अध्याय 6 बघूया. बघा, तुम्ही देखील ही खालावत जाणारी परिस्थिती पाहावी जी नवीन नाहीये.
कधी कधी आपण आपल्यापेक्षा जास्त शिकलेल्या लोकांच्या सहवासात येतो आणि स्वतःला कमी लेखायला लागतो. कधी कधी नैसर्गिकपणे आपल्यापेक्षा थोड्याशा हुशार लोकांच्या सानिध्यात येतो आणि अचानक आपल्याला वाटायला लागतं की आपल्यात काहीतरी कमी आहे किंवा आपल्यात काहीतरी उणीव आहे. आणि मी एक सांगू, जर आपण ख्रिस्तात कोण आहोत ते तुम्हाला समजलं असेल तर कुणाही समोर स्वतःला कमी लेखू नका, कारण तुमचं महत्व तुमच्या कार्यावर अवलंबून नाही, तुम्ही ख्रिस्तात कोण आहात यावर अवलंबून आहे. आमेन. हालेलुया. शास्त्रे अध्याय 6 वचन 12, गिदोनाला परमेश्वराच्या दूताने दर्शन देऊन म्हटले, हे बलवान वीरा, परमेश्वर तुझ्या बरोबर आहे. गिदोन त्याला म्हणाला, महाराज, परमेश्वर आमच्या बरोबर आहे तर. बघा, तो जरा कडवट आणि तिखट आवाजात बोलला असेल कदाचित. महाराज, परमेश्वर जर आमच्यासोबत आहेत तर हे सर्व आमच्यावर का यावे? देवा, तू जर इथे आहेस तर एवढा सगळा गोंधळ का होतोय? तू काही करत का नाहीयेस? कुठे आहेत तुझे केलेले सगळे चमत्कार ज्यांच्याविषयी आमच्या वडिलांनी आम्हाला सांगितलंय? देवानीच आम्हाला मिस्रातून बाहेर आणलंय ना, पण देवाने आता आम्हाला सोडून दिलंय आणि शत्रूंच्या हाती सोपवून दिलेलं आहे. तेव्हा परमेश्वर त्याच्याकडे वळून म्हणाला, गिदोना, ताकदवर, निर्भय, धैर्य असलेल्या मानवा. आणि तो म्हणतो, तू चुकीचा माणूस शोधलास. आमचे एवढे सगळे प्रश्न आहेत, आम्हाला माहितीये देव कुठे येतो, तो काहीही करत नाहीये. पण देव त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुढे 14व्या वचनात म्हणतो, परमेश्वर त्याच्याकडे वळून म्हणाला, तू आपल्या बळाचा उपयोग कर आणि जाऊन इस्राएलाला मिद्यानाच्या हातून सोडीव, मी तुला पाठवले आहे ना. गिदोन म्हणाला, हे प्रभो, हे प्रभो, इस्राएलाला मी कसा सोडवणार? बघ, माझे कुळ सगळ्यात दरिद्री आहे, मी अगदी कनिष्ठ आहे. तुम्हाला तो कमीपणा जाणवतो का? मी सर्वात कनिष्ठ आहे आपल्या वडिलांच्या घराण्यात. तू चुकीचा माणूस निवडलास. मी तर लहान आणि अकार्यक्षम असा आहे. तुझ्यासाठी बोलण्याकरता तू चुकीची निवड केलीस येशू. मी कशी तरी इंग्रजीत पास झाले आणि हे खरंय, मला इंग्रजीत ड शेरा मिळायचा. मला बोलण्यात A+ मिळू शकतो, पण त्यांच्याकडे तशी सोय नव्हती. पण मला इंग्रजीत डी शेरा आहे. मार्टिन, तू तर म्युझिक विषयात जवळपास नापासच झाला होतास ना? मार्टिन स्मिथ जो आराधनेचा आज नेतृत्व करतोय, शाळेत असताना संगीत विषयात नापास झाला होता. तेव्हा आज तुमच्यात काही निर्भय नेते आहेत. तो गाणं गातोय पण संगीतात नापास आहे. मी चांगलं बोलते, इंग्रजीत नापास होते मी. कदाचित देवाकडे चांगली विनोदबुद्धी असावी. म्हणजे अरे बाप रे, देव टाकाऊतून टिकाऊ बनवतो.
जगाने जे टाकलेलं असतं ते तो घेतो आणि म्हणतो, बलशाली धीट माणसा, मी तुला अभिषेक करतो आणि मी तुला पाचारण करतो, मी माझा आत्मा तुझ्या ठाई देतो, मी तुला ज्ञान देतो, जा काहीतरी महान कार्य कर. आणि सैतान सोबतीला येऊन म्हणतो, काय तू? तुम्हाला जर समजलं ना की या सेवेसाठी देवाने जेव्हा माझं पाचारण केलं तेव्हा किती गोंधळ होता माझ्या आयुष्यात. मला गंमत वाटते त्याची. बघा, एका नंतर एक पाऊल जर तुम्ही टाकत गेलात ना तर मग देव काहीही करू शकतो. फक्त फक्त एका पुढे दुसरं पाऊल टाकायचं आणि म्हणायचं की सैताना मी सोडणार नाहीये. परवा नाही, मी संगीतात जरी नापास असेल तरी मी आराधनेचं नेतृत्व करू शकतो. मला काळजी नाही इंग्रजीत मी नापास आहे, मी सगळं काही बरोबर बोलू शकत नसेल, पण मी बोलू शकते, कारण देवाकडून मला संपर्काची देणगी मिळालेली आहे. कुणालाही तुम्हाला कमी लेखू देऊ नका. ऐकताय ना मी काय सांगते? तुम्हाला कधी असं वाटतं का की एखाद्या तुमच्याकडे येणाऱ्या छोट्या गोष्टीचा तुमच्यावर परिणाम होईल? मला आठवतंय, मला सभेत बोलण्याची पहिलीच संधी मिळाली होती, ज्याची खूप दिवसापासून मी वाट पाहत होते, म्हणून मी खूप उत्साहित होते आणि मला कोलोरॅडो या ठिकाणी जायचं होतं. आणि खरं तर त्यावेळी माझ्याकडे 2 आमंत्रण होती संदेशाची आणि मी म्हटलं की वा, म्हणजे तुम्ही कल्पना करू शकाल 28 वर्षांपूर्वी, आणि मला एका फार मोठ्या प्रचारकासमोर बोलायचं होतं आणि जो त्यावेळी नामांकित होता, म्हणजे खूप प्रसिद्ध असा वक्ता होता तो, त्या क्षेत्रात त्याचं खूप नाव होतं आणि मी आणि ते असे दोघेही आम्ही बोलणार होतो, ज्यामुळे मला बरं वाटत होतं. तर मला बोलायचं होतं. त्यानंतर मला फ्लोरिडाला जायचं होतं, ज्या ठिकाणी मला महिलांच्या सभेत बोलायचं होतं. आणि ते असं झालं होतं की कुणीतरी शेवटच्या क्षणी स्वतःचं नाव रद्द केलं होतं, त्यामुळे कुणीतरी कुणाला तरी माझं नाव सांगितलं आणि मग मला बोलवलं गेलं होतं आणि मी जाणार होते त्या सभेत, कारण कुणीच मला ओळखत नव्हतं. तिथे मी एक कार्यानुभव देणार होते जो मुख्य विषयाशी संबंधित नव्हता. अशा प्रकारे माझं काम सुरू होणार होतं. माझ्याकडे दृष्टांत होता. लोक मला वेडी म्हणत होते. मी पुष्कळ असे मित्र गमावले होते, कारण मी स्त्री असून हे सगळं करत होते. मला चर्च सोडायला सांगण्यात आलं आणि म्हणून माझा सैतानाशी झगडा चालला होता, सैतानाशी युद्ध चालू होतं. बघा, म्हणून या 2 संदेशाच्या संधी मला मिळाल्या होत्या. आणि तोवर मी घरात बायबल स्टडी घेत होते. त्या दिवशी ती छोटीशी सुरुवात होती आणि म्हणून मी कोलोरॅडोला गेले. कुणीतरी आपलं नाव रद्द केलं म्हणून मला बोलवलं होतं आणि लोकांना कळलं की कुणीतरी आपलं नाव रद्द केलंय आणि मला सांगू द्या की लोकांना माझ्याविषयी काही वाटलंच नाही, म्हणून खूप कमी लोक हजर होते आणि मला खूपच वाईट वाटलं. आणि जेव्हा तिथून मी निघाले तेव्हा तुम्ही कल्पना करू शकाल, सैतान ओरडत होता की तू स्वतःला कोण समजतेस, तुझी मोठी हार झाली आहे आणि आता तू फ्लोरिडाला जाणार आहेस आणि कुणीही तुझ्या त्या वर्कशॉपला येणार नाहीये आणि परत एकदा तुला वेड्यासारखं वाटणार आहे. ज्याविषयी मी बोलते त्यातनं कुणी गेलंय का? ठीक आहे.
तर त्यांनी मला वर बोलावलं आणि सगळे उपदेशक असे पहिल्या रांगेत बसले होते. सगळ्या प्रतिष्ठित लोकांसोबत बसण्याची माझी ती पहिलीच वेळ होती आणि मी बघितलं की डॉक्टर अमुक तमुक, बिशप अमुक तमुक, रेव्हरंड अमुक तमुक, म्हणजे सगळे डॉक्टर, बिशप, रेव्हरंड असे होते आणि मी होते एक साधी सुधी जॉयस फेंटन. आणि त्यावेळी मला असं वाटलं की जणू काही माझ्या डोक्यावर एक उघडबंद होणारा बल्ब लागलाय जो सांगतोय अनोळखी जॉयस, अनोळखी जॉयस, कुणी ओळखत नाही अशी जॉयस. माझं काही बॅनर नव्हतं किंवा माझं मोठं नावही नव्हतं. आणि म्हणूनच त्यांनी सांगितलं होतं की सगळ्या वर्कशॉप घेणाऱ्या लोकांनी त्यांच्या कार्याची थोडीफार माहिती उभं राहून सगळ्यांना सांगावी, म्हणजे लोकांना प्रोत्साहन मिळेल. आणि मला इतकी भीती वाटली, मी इतकी घाबरले होते, कारण जेव्हा मी उभं राहून मी डॉक्टर किंवा रेव्हरंड लोकांकडे नजर टाकली आणि त्याचबरोबर इतरांकडे जे त्या रात्री जवळपास 900 लोक हजर होते आणि मला आठवतं ते मला 9 लाखांसारखे वाटले. मी खूप घाबरले होते. मला सारखं वाटत होतं बाथरूमला जावं, अस्वस्थ वाटत होतं, मन भरून येत होतं, तहान लागली होती, माझे पाय लटपटत होते. तुमचा विश्वास बसणार नाही, मी काहीतरी वर्कशॉप बाबतीत बोलायला तोंड उघडलं आणि घशातून आवाजच उमटला नाही माझ्या, काहीच नाही. माझ्या घशाला कोरड पडली आणि मी नुसतीच बंधूंनो. आणि त्या क्षणी मी स्वतःला खूप कमी लेखू लागले. मला वाटत होतं की त्या कार्पेटमध्ये नाहीसं होऊन जावं आणि पळून जावं, येऊ नये परत. आणि त्या भावना मी कधीच विसरणार नाही. आणि या सगळ्या खुजेपणाच्या, कमी लेखण्याच्या, हीन समजण्याच्या, टाकाऊ वाटण्याच्या मनस्थितीत मला निर्णय घ्यावा लागला की देवानी मला बोलवलंय आणि या जागी ठेवलंय किंवा तो कार्य करणार आहे, म्हणून मी धीटपणे बोलायला हवं, नाहीतर इथून पळून जायला हवं. दोन्हीपैकी काहीतरी एक मी करायलाच हवंय आज इथे. तुम्ही ऐकताय ना? आणि बघा काय चमत्कार झाला. नंतर मी तोंड उघडलं आणि चांगलं तेच बाहेर पडू लागलं. आणि दुसऱ्या दिवशीचं माझं वर्कशॉप काय असेल याची मी माहिती दिली. आणि बघा, सैतान मला सांगतच राहिला होता की कुणी येणार नाही, कुणी येणार नाही, पण तो खोटारडा आहे आणि तो होताच. कारण दुसऱ्या दिवशी माझ्या वर्कशॉपसाठी खूप लोक जमले होते. ते सगळे हॉलमध्ये आले नाहीत म्हणून ते बाहेर पॅसेजमध्ये किंवा दारात उभे राहिले. माझं सगळं त्यांनी ऐकलं आणि आमच्या साधन सामुग्रीकडे जाऊन त्यांनी सगळं विकत घेतलं. मी जर टेबल क्लॉथ विकला असता ना त्या दिवशी तोही विकला गेला असता. तो खरंच खूप मोठा विजय होता. जर शत्रूला तुम्ही वाव दिला नाही तुमच्यावर हावी होण्याचा, तर तुम्हीही विजयी होऊ शकता. तुम्ही म्हणायला हवं की मी देवाचं लेकरू आहे आणि मी ख्रिस्तामध्ये आहे आणि जे देव मला सांगतोय ते मी करणार आहे आणि मी तशीच होणार जसं देव मला व्हायला सांगतोय. मी तेच घेणार जे तो मला घ्यायला सांगतोय. तुम्ही वाटलं तर सैतानाला उलट उत्तर देऊ शकता. आमेन. चला, मला वाटतं जाताना तुम्ही आत्म्याने विपुल भरून जा. जाताना तुम्ही विचार करा की सैताना, तू आता मला कधीही मूर्ख बनवू शकणार नाहीयेस.
जर देव माझ्या पक्षाचा आहे तर मी कुणाला कशाला भिवू? निर्गम अध्याय 3 वचन 19. चला जरा आपण मोशेकडे नजर टाकूया. शत्रू त्यालाही कमी लेखत होतेच. देवाच्या प्रत्येक महान स्त्री आणि पुरुषाला यातून जावंच लागतं. मी जेव्हा देवाचे महान स्त्री पुरुष म्हणते तेव्हा ते पुलपिटावरचेच असावेत असं मुळीच नाही. खरं तर धीटपणे मी असं म्हणू शकते, अशा प्रकारे संदेश देणाऱ्यांपेक्षाही देवाचे खूप महान असे स्त्री पुरुष आहेत. खरंच. आमेन. निर्गम अध्याय 3 आणि वचन 19च्या सुरुवातीला, पण मला ठाऊक आहे की मिसर देशाचा राजा तुम्हाला जाऊ देणार नाही, त्यास भुजप्रताप दाखवल्याशिवाय तो जाऊ देणार नाही. आणि म्हणूनच देव म्हणतोय, मग मी आपला हात पुढे करीन मिसर देशात ज्या सर्व अद्भुत कृती करणार त्यांचा मारा मी त्यांच्यावर करीन, मग तो तुम्हाला जाऊ देईल आणि या लोकांवर मिस्री लोकांची मेहरबानी आणि कृपादृष्टी होईल असे मी करीन. म्हणून तुम्ही निघाल तेव्हा रिकाम्या हाताने निघणार नाही. तर तुमची प्रत्येक स्त्री, मला हे आवडलं, तुमची प्रत्येक स्त्री आपल्या शेजारणीपासून, आपल्या घरात बिऱ्हाड करून राहणाऱ्या स्त्रीपासून सोन्या रुपयाचे अलंकार व पोशाख मागून घेईल. बघा, यामध्ये स्त्रियांची पटवून देण्याची शक्ती दिसते. देवाने पुरुषांना नाही पाठवलं ते आणण्यासाठी, त्याने स्त्रियांना पाठवलं. हो, हालेलुया. ते तुम्ही आपल्या मुलामुलींस घालाल. अशा प्रकारे तुम्ही इजिप्तच्या लोकांना तुटाल त्यांच्या वस्तूंद्वारे ज्या तुमच्यासाठीच आहेत. <laughs> देव म्हणाला, मी तुम्हास त्या बंधनाच्या जागेतून बाहेर बोलावतोय. फक्त एवढंच नाही तर शत्रूकडे असलेलं सगळं उत्तम ते सुद्धा घेऊन जायचंय आणि त्या अंगावर घालायचंय, त्याचा आनंद लुटायचाय, कारण ती माझी संतती आहे, तिच्याकडे हे असायलाच हवं. हालेलुया. मोशेने उत्तर दिले, <laughs> पण पहा, ते माझा विश्वास धरणार नाहीत <laughs> आणि माझे म्हणणे ऐकणार नाहीत, ते माझा आवाजही मानणार नाहीत, कारण ते म्हणतील, <laughs> अरे मोशे, परमेश्वराने तुला दर्शन दिलेच नाही. तुम्ही कल्पना करू शकता का देवाला किती कष्ट करावे लागतात एखादी धीट आणि धैर्य असलेली व्यक्ती शोधण्यासाठी, जी माहीत नसतानाही पुढे पाऊल टाकेल गरज पडेल तेव्हा, आणि जरी चुकीचं वाटत असलं तरी ते योग्य असू शकेल असं समजून ती ते करेल. तुम्ही नेहमी चूक असाल असं भय बाळगून तुम्ही जीवन जगू नका.
फक्त पाऊल पुढे टाका आणि शोधत रहा. मला वाटतं खरोखर हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे की आपण ख्रिस्तात कोण आहोत. जर जीवनात तुम्हाला कधी कमीपणा जाणवत असेल, लगेच आठवा की तुम्ही देवाचं लेकरू आहात. फिलिपेकरास 4:13 म्हणतं, मला जो सामर्थ्य देतो त्याच्याकडून मी सर्व काही करावयास शक्तिमान आहे. मी कशासाठी आणि कोणत्याही परिस्थितीसाठी त्याच्यामध्ये तयार आहे जो माझ्यामध्ये सामर्थ्य प्रभावित करतो. मी परिपूर्णपणे ख्रिस्तामध्ये आत्मनिर्भर आहे. म्हणून त्याच्याशिवाय आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण कुणी नाही आणि नसतो, पण केवळ त्याच्या आणि त्याच्याद्वारेच आपण अद्भुत अशी निर्मिती आहोत जी देवाने उत्पन्न केली आहे त्याच्या गौरवासाठी. त्या सौंदर्याचा अनुभव तुम्ही घ्यावा.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.